MORSHI तालुक्यातील श्री क्षेत्र सालबर्डी येथे महाशिवरात्रीच्या पर्वावर मोठी यात्रा भरत असून या ठिकाणी असलेले प्राचीन स्वयंभू श्रीलिंगाचे दर्शन करण्याकरिता महाराष्ट्र सहकार मध्य प्रदेशातील भक्तगण मोठ्या संख्येने येतात. महादेवाची आराधना करणारे भाविक भक्त महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करून ज्योतिर्लिंगाची पूजा करीत असतात. पाडा रोडवर विश्व हिंदू परिषद प्रखंड बजरंग दल यांच्या वतीने हजारो भक्तांना उसळीचे वाटप करण्यात आले. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे राजेश घोडके, पंकज पवार, निखिल ओझा, लकी अंगनानी, रावसाहेब अढाऊ, प्रशांत तळणकर यांच्यासह मोठ्या प्रमाणावर बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते उपस्थित होते. त्याचप्रमाणे उपजिल्हा रुग्णालयासमोर असलेल्या अयोध्या नगर येथे राष्ट्रवादीचे नगरसेवक डॉक्टर प्रदीप कुऱ्हाडे यांच्या पुढाकाराने मोफत उसळ आणि केळीचे वाटप सालबर्डी येथे दर्शनाला जाणाऱ्या भक्तांना करण्यात आले. यावेळी नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष मोहन मडघे, प्रवीण शेरेकर, चंदन कुंभारे, अभिजित धोटे, हर्षल जवादे, प्रवीण कोहडे यांच्यासह अनेक अयोध्या नगरातील नागरिक उपस्थित होते. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, MORSHI.